मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 10 डिसेंबर 2024 आणि आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती. याच ठिकाणी जास्तीत जास्त दर 7300 रुपये, कमीत कमी दर 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त दर 7100, कमीत कमी दर 7050 आणि सर्वसाधारण दर 7075 रुपये प्रति क्विंटलपर्यंत कापूस बाजारभाव आहे. त्यानंतर बाजार समिती राळेगाव, जिल्हा यवतमाळ. जास्तीत जास्त दर 7500 रुपये, कमीत कमी दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा. जास्तीत जास्त दर 7400 रुपये, कमीत कमी दर 6925 रुपये आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये. त्यानंतर पुलगाव, जिल्हा वर्धा. जास्तीत जास्त दर आहे 7255 रुपये, कमीत कमी दर 6900 आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस लांब स्टेपल. जास्तीत जास्त दर 7240 रुपयांचा, कमीत कमी दर आहे 7100 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 7200 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील कापूस बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.